महाराष्ट्रातील अचूक बातम्यांचा आम्ही घेतो वेग.
मी असलं मुल्ला, आपण पाहताय KARAD VARTA. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचं बिगुल सध्या वाजले, त्यामुळे राजकीय उलथापालथ जी आहे ती सध्या जलद गतीने सुरू झालेलं आपल्याला चित्र सध्या कराड शहरात पाहायला मिळत आहे. आजच्या विश्लेषणमध्ये प्रामुख्याने महत्त्वाची बातमी येते आहे की कराड शहरामध्ये काँग्रेस, शरद पवार यांची राष्ट्रवादी पार्टी तसेच उबाठा हे गट एकत्रित येऊन निवडणूक लढण्याचे सध्या संकेत मिळत आहेत. वरिष्ठ पातळीवर देखील याबाबतची चर्चा झाली आहे. मात्र स्थानिक पातळीवरती या नेत्यांची भूमिका काय आहे ती अद्याप स्पष्ट झालेली नाही. मात्र वरिष्ठ पातळीवर जी बैठक झाली आहे या बैठकीमध्ये सध्या अशी माहिती मिळते आहे की उबाठा, काँग्रेस आणि शरद पवार यांची राष्ट्रवादी पार्टी एकत्रित होऊन या निवडणुकीला सामोरे जाणार आहे. एकंदरीत कराडच्या पंधरा प्रभागात सध्या राजकीय चर्चांना ऊत आलेला आहे. फोडाफोडीचं राजकारण देखील कराडमध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात सध्या पाहायला मिळत आहे. अनेक नेते सध्या कार्यकर्त्यांच्या भेटी घेत आहेत. प्रभागात कोण सक्षम आहे, कोणाला उमेदवारी द्यायची या संदर्भातल्या बैठका ज्या आहेत त्या नेत्यांच्या निवासस्थानी सध्या जोमाने सुरू असल्याचं चित्र देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. येत्या एक ते दोन दिवसात सर्व चित्र जे आहे ते स्पष्ट होणार आहे. भाजपकडून स्वबळाचा नारा देण्यात आला आहे. मात्र हा नारा देताना एक सावधानता पाळण्यात आली आहे की मित्रपक्षांनी जर सहकार्य केलं तर नक्कीच आम्ही आमच्या त्यांना सोबत घेऊ. मात्र मित्रपक्षांनी जर सोबत आमच्या राहिले नाही तर भाजप हा कमळाच्या चिन्हावरती निवडणुकीला सामोरे जाणार असल्याची नुकतीच कराड दक्षिणचे विद्यमान आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांनी मीडियासमोर माहिती दिली आहे. तर दुसरीकडे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यां हे शांत, संयमी आणि निष्कलंक व्यक्तिमत्व म्हणून सध्या राजकारणात पाहिलं जातं. बाबांनी अद्याप आपली को-, कोणतीही भूमिका जाहीर केलेली नाही. तर दुसरीकडे माजी मंत्री बाळासाहेब पाटील यांनी देखील शांत संयमीची खेळी करीत अद्यापही आपली काय भूमिका आहे ती सध्या गुलदस्त्यात ठेवली आहे. उबाठाचे कार्यकर्ते आहेत ते कामाला लागलेले आहेत. एकंदरीत दुसऱ्या बाजूला अजितदादा पवार यांच्या गटात सामील झालेले युवा नेते उदयसिंह पाटील उंडाळकर यांनी देखील आपली काय भूमिका आहे, ते कोणत्या गटाला या निवडणुकीला साथ करणार आहेत हे देखील त्यांनी अद्याप स्पष्ट केलेलं नाहीये. तर दुसरीकडे भाजपचा झंझावात जो आहे प्रचाराचा, उमेदवारी संदर्भातल्या बैठकींचा, कार्यकर्त्यांच्या भेटीगाठीचा यावर सध्या भर आहे तो आपल्याला पाहायला मिळतो आहे. एकंदरीत प्रत्येक नेत्याच्या घरी सध्या महत्त्वपूर्ण बैठका सुरू आहेत. दहा तारखेपासून अर्ज जे आहे ते भरण्याला प्रारंभ होणार आहे. एकंदरीत नगराध्यक्ष जे पद आहे हे मानाचं पद मानलं जातं. या पदासाठी भाजप असेल, काँग्रेस असेल यांच्याकडून सध्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराची चाचपणी सुरू आहे. यामध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या गटाचे नेतृत्व मानणारे यशवंत विकास आघाडीचे नेते राजेश यादव यांची आता काय भूमिका राहणार आहे हे देखील सध्या स्पष्ट झाले नाही. जर कराडमध्ये काँग्रेसने स्वबळाचा नारा दिलेला आहे, त्यातच शरदचंद्र पवार यांच्या गटाचं नेतृत्व मानणारे लोकशाही आघाडी हे काय भूमिका घेणार आहेत? उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं नेतृत्व मानणारे यशवंत विकास आघाडीचे नेते राजेश यादव कोणती भूमिका घेणार आहेत? तर दुसरीकडे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं नेतृत्व स्वीकारलेले युवा नेते ॲडव्होकेट उदयसिंह पाटील यांची भूमिका काय राहणार आहे ते अद्याप चित्र स्पष्ट झाले नाही. मात्र जलद गतीने सध्या जी कराडला राजकारण पाहायला मिळत आहे, प्रत्येक पार्टी असेल, प्रत्येक पक्षाचा डोळा आहे तो नगराध्यक्ष पदाकडे. आम्ही नगराध्यक्ष आमच्याच पार्टीचा निवडून आणणार असा निर्धार अनेक नेत्यांनी सध्या व्यक्त केलेला आहे. त्यामुळे नगराध्यक्ष पदाचा उमेदवार कोण आहे, नगरसेवक पंधरा प्रभागात कोणकोणत्या प्रकारचे असणार आहेत, पंच्याहत्तर हजार मतदार जे आहेत ते आपली भूमिका कशा प्रकारे निभावणार आहे, हे सर्व चित्र जे आहे ते त्या दोन चार दिवसात आपल्याला पाहायला मिळणार आहे. मात्र प्रचाराची रणधुमाळी देखील आता दोन चार येणाऱ्या दोन चार दिवसात कराडला सुरू होणार आहे. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी केलेली संयमाची खेळी, तर दुसरीकडे माजी मंत्री बाळासाहेब पाटील यांनी अद्यापही स्पष्ट न केलेली भूमिका, राजेंद्र यादव यांचा सावध पवित्रा, एकंदरीत भाजपला कराड शहरात सत्तेपासून रोखण्यात कितपत यशस्वी ठरतो ही येणारी वेळ आणि काळच सांगणार आहे. मात्र कराड नगरपालिकेवर नगराध्यक्षाच्या पदाने कोणाचा झेंडा फडकणार आहे, कोणती पार्टीचं वर्चस्व राहणार आहे, हे आता आपल्याला तीन डिसेंबरलाच कळणार आहे. असलम मुल्ला, कराड वार्तासाठी.
शहरापासून गल्लीपर्यंत आम्ही घेतो बातम्यांचा वेगवान आढावा. राजकीय नेता असो किंवा सर्वसामान्य कार्यकर्ता, आम्ही त्यांच्यावर करतो प्रश्नांचा भडीमार.